नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या पिठाचे पांढरे शुभ्र आणि अतिशय मऊ लुसलुशीत 24 तास मऊ राहतील असे उकडीचे मोदक तयार करून दाखवणार आहे. कापसाप्रमाणे पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवण्यासाठी तांदूळ कोणता घ्यायचा, त्याची पिठी कशी तयार करायची, पिठीची उकड कशी तयार करायची आणि मोदक बनवताना किंवा उकडताना त्यांना चिरा जाऊ नये अशा अगदी बारीक सारीक टिप्स आणि सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेऊन मी तुम्हाला आज परफेक्ट असे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार करून दाखवणार आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही उकडीचे मोदक बनवायचा विचार करत असाल तर बिनधास्त तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे परफेक्ट असे मऊ लुसलुशीत तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक अगदी न चुकता बनवू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी हा अर्धा किलो आंबे मोहर तांदूळ घेतलाय. तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवण्यासाठी हाच तांदूळ घ्यायचा आहे, कारण ह्याला सुगंध तर छान असतोच, पण ह्या तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक ह्याला चिकटपणा असल्यामुळे न फाटता न तुटता तसेच कडक न होता अतिशय मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र आणि सुवासिक बनून तयार होतात. हे तांदूळ अगदी हलक्या हाताने 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. ह्यांना जास्त चोळून चोळून धुवायचं नाहीये. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्यांना इथे मी ह्या चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे ह्या तांदळातलं संपूर्ण पाणी निथळलं जाईल. तांदळातलं संपूर्ण पाणी निथळलं की तांदूळ एखाद्या सुती कपड्यावर असे पातळ पसरून सुकवायला ठेवायचे. अधूनमधून ह्यांच्यावर हात फिरवत राहायचा आहे, म्हणजे हे तांदूळ सगळ्या बाजूने ह्यांना हवा लागली की एकसारखे सुकतील. ह्यांना उन्हात सुकवायचं नाहीये, घरातच हे तांदूळ पंख्याखाली सुकवायला ठेवायचे आहे. साधारण 2 तास मी हे तांदूळ ह्या ठिकाणी पंख्याखाली सुकून घेतले. हे पहा, हे तांदूळ हाताला ओलसर अजिबात लागत नाहीये, फक्त हे तांदूळ हाताला थंड लागताय, कारण ह्यांना आपण घरातच पंख्याखाली सुकून घेतलंय. तुम्हाला हे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करायचे असतील तर तुम्ही करू शकता. फक्त मिक्सरला तांदूळ बारीक करताना ह्यांना अगदी बारीक पिठाप्रमाणे दळायचे आणि मैद्याच्या चाळणीने पीठ चाळून घ्यायचे. पिठामध्ये तांदळाचे जाडसर कण अजिबात राहता कामा नये, त्याच्याने मोदक फाटण्याचे चान्सेस जास्त राहतात. मी तर हे तांदूळ गिरणीमधूनच दळून आणणार आहे. तर हे पहा, ही तांदळाची पिठी मी गिरणीमधून अशी अगदी बारीक दळून आणली आहे. हिला सुद्धा मी मैद्याच्या चाळणीने चाळून घेणार आहे. असंही ही तांदळाची पिठी उकड काढायला घेण्या अगोदर नेहमी सुरुवातीला अशी चाळणीने चाळून घ्यायची आहे, म्हणजे या पिठाचा प्रत्येक कण चाळणीने चाळून मस्त असा सुटसुटीत होतो. त्याच्याने ह्या पिठाच्या उकड काढताना पाण्यामध्ये गुठळ्या होत नाही.
तर हे पहा, आपलं हे तांदळाचं पीठ चाळणीने चाळल्यानंतर मस्त असं सुटसुटीत झालंय. ही तांदळाची पिठी तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ह्याचे मोदक तयार करू शकता. फक्त 6 ते 7 दिवसांपेक्षा जास्त दिवस तुम्हाला ही पिठी स्टोअर करून ठेवायची असेल तर मात्र तुम्ही ही तांदळाची पिठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. कारण तांदळाचं पीठ जास्त दिवस वर ठेवलं तर तांदळाच्या पिठीची उकड मऊ आणि लवचिक होणार नाही, त्याच्याने मोदक व्यवस्थित वळले नाही जाणार आणि मोदक फाटतील, तसेच मोदकांना चिरा पडतील. ही तांदळाची पिठी जर तुम्हाला जास्त दिवसांसाठी बनवून ठेवायची असेल तर तुम्ही हिला फ्रीजमध्ये अगदी महिना दीड महिना आरामशीर स्टोअर करू शकता. तर सर्वात अगोदर आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये अगदी फक्त 1 चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. या तुपामध्ये मी ही 1 चमचा खसखस भाजायला घालणार आहे. खसखस फारच नाजूक असते, त्यासाठी हिला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचंय. तुम्हाला मोदकाच्या सारणामध्ये इतरही ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तुम्ही ह्या साजूक तुपामध्ये त्यांना भाजायला घालायचं आहे. खसखस अशी साजूक तुपामध्ये हलकीशी भाजून घेतली की हिची चव मोदक खाताना मोदकांमध्ये फारच मस्त अशी खमंग लागते. खसखस साजूक तुपामध्ये हलकीशी भाजून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे खवलेलं ओलं खोबरं घालून घेणार आहे. 2 मोठ्या वाट्या भरून खवलेलं ओलं खोबरं मी ह्या ठिकाणी घेणार आहे. तुम्ही ही मापं हव्या त्या साईजच्या वाटीने घेऊ शकता. तर आता 2 वाट्या खवलेलं ओलं खोबरं असेल तर सेम त्याच वाटीने 1 वाटी चिरलेला गूळ घ्यायचा आहे, म्हणजेच 2:1 असं प्रमाण ह्या ठिकाणी घ्यायचंय. मीडियम फ्लेमवर हे गूळ आणि खोबरं असं एकसारखं खालवर करत राहायचंय आणि ह्यांच्यातील गुळाचा ओलावा कमी होईपर्यंत परतून घ्यायचंय. तर हे पहा, सुरुवातीला तुम्हाला ह्या पॅनच्या तळाला ह्याच्यातला गूळ वितळून गुळाचं पाणी झालेलं दिसेल. तर हे पाणी आपल्याला पूर्णपणे आटवायचंय, ह्याला जास्त वेळ पण आटवत बसायचं नाहीये. त्याच्याने तुमचं हे मोदकाचं सारण गुळाचा घट्ट पाक तयार होऊन कडक होईल. हे पहा, या पॅनच्या तळाला आता ओलसरपणा दिसत नाहीये, म्हणजेच इथे आपलं हे सारण ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट तयार झालंय. बस ह्याला ह्यापेक्षा जास्त परतवत बसायचं नाहीये. तर आता ह्याच्यामध्ये मी ही पाव चमचा वेलदोड्याची पूड घालून घेणार आहे. यासोबतच मी ह्याच्यामध्ये हे जायफळ असं किसणीने किसून घालणार आहे. गूळ आणि जायफळचं एक फारच छान कॉम्बिनेशन आहे. गुळाच्या मिश्रणामध्ये जायफळचा सुगंध आणि चव दोन्ही फारच छान लागते. वेलदोड्याची पूड आणि जायफळ हे मोदकाचं सारण तयार झाल्यानंतर सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये घालायचंय. ह्याच्याने ह्या दोन्हींचा सुगंध आपल्या ह्या सारणामध्ये छान टिकून राहील. बस हे दोन्ही जिन्नस सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय.
तर आता मोदकांसाठी तांदळाच्या पिठीची उकड काढण्यासाठी इथे गॅसवर मी या कढाईमध्ये 1.5 वाटी पाणी घालून घेणार आहे. ज्या वाटीने मी गूळ आणि खोबरं घेतलं होतं सेम त्याच वाटीने मी ही मापं घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी सेम त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी दूध घालून घेणार आहे. दुधामुळे मोदकांची पायरी फारच सॉफ्ट बनते आणि मोदक तयार करून मोदक 24 तास ठेवूनही त्यांना कडकपणा येत नाही. अगदी दिवसभर मोदक फारच मस्त असे मऊ लुसलुशीत राहतात आणि चवीला सुद्धा फारच टेस्टी लागतात. बस तर आता ह्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप आणि चवीसाठी फक्त पाव चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. साजूक तुपामुळे सुद्धा मोदकाची पायरी मस्त अशी सॉफ्ट होते. ह्याला फुल फ्लेमवर एकदा एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. शक्य होईल तेवढं तांदळाच्या पिठाची उकड काढण्यासाठी असं मोठं आणि पसरट भांडं घ्यायचंय. म्हणजे आपल्याला ह्या मोठ्या भांड्यामध्ये तांदळाची पिठी ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायला अवघड जाणार नाही आणि तांदळाच्या पिठीला ह्या मिश्रणामध्ये भिजून फुगायला जागा सुद्धा अपुरी पडणार नाही. इथे मी तांदळाची पिठी या मिश्रणामध्ये मिक्स करण्यासाठी लाटण्याचा वापर करणार आहे. तुम्ही तुम्हाला जमेल तसं चमच्याने किंवा मग चमच्याच्या दांडीने तांदळाची पिठी या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ शकता. प्रथम या मिश्रणाला उकळी आल्यानंतर ह्याला असा भवरा करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये 2 वाट्या तांदळाची पिठी घालायची आहे. एका हाताने तांदळाची पिठी ह्या मिश्रणामध्ये घालायची आहे आणि एका हाताने लाटण्याने तांदळाची पिठी मिश्रणामध्ये मिक्स करत राहायची आहे. तांदळाचं पीठ मिश्रणामध्ये घालण्या अगोदर गॅसची फ्लेम लो करायची आहे. ज्या वाटीने आपण दूध आणि पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी ह्याच्यामध्ये 2 वाट्या तांदळाचं पीठ घातलंय. दूध आणि पाणी मिळून आपलं मिश्रण 2 वाट्या झालं होतं. तर 2 वाटी मिश्रणासाठी 2 वाट्या तांदळाची पिठी असं समप्रमाण घ्यायचंय. तांदळाच्या पिठाची उकड काढण्यासाठी असं मोठं भांडं आणि मिक्स करायला असा लाटण्याचा वापर केला की आपल्याला ह्याला मिक्स करायला अगदी सोपं जातं. मिश्रणामध्ये तांदळाची पिठी चांगली मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचंय आणि गॅस बंद करायचा आहे. ह्याला ह्याच्या स्वतःच्या हीटवरच 5 ते 6 मिनिट वाफून घ्यायचंय. तर इथे मी ह्याला बरोबर 5 मिनिट वाफून घेतलंय. हे पहा, अजूनही हे मिश्रण चांगलं गरम आहे. ह्याला गरम असतानाच मळून घ्यायचंय. हे मिश्रण जर थंड झालं तर ह्याचा उंडा मळून अगदी सॉफ्ट नाही होणार. तेव्हा ह्याला असं ग्लासच्या बुडाला थोडंसं साजूक तूप लावून गरम असतानाच चांगलं जोर लावून लावून मळून घ्यायचंय. म्हणजे ह्याच्यातल्या पिठाच्या गुठळ्या सुद्धा फुटतील आणि हे गरम मिश्रण ग्लासच्या बुडाने चांगलं स्मॅश होईल. तुम्ही ह्या ठिकाणी ग्लासऐवजी स्मॅशरचा सुद्धा वापर करू शकता. जोवर हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत ह्याला असं ग्लासच्या साहाय्याने स्मॅश करत राहायचंय. पण जेव्हा हे मिश्रण हाताला सहन होईल इतपत कोमट होईल तेव्हा हाताला थोडंसं साजूक तूप लावून ह्याला हाताने चांगलं अगदी ह्याचा सॉफ्ट उंडा होईपर्यंत मळून घ्यायचंय.
ही उकडीची मोदकाची कणिक ही अगदी सॉफ्ट असायला हवी, तरच तुमच्या मोदकांची पारी चिरा न पडता अगदी पातळ तयार होईल आणि मोदकांना मोदक बनवताना आणि मोदक उकडून घेतल्यानंतर त्यांना चिरा देखील पडणार नाही. हा उंडा तुम्हाला अगदीच घट्ट झाल्यासारखा वाटला तर तुम्ही ह्याला हाताला थोडं थोडं पाणी लावून मळून अगदी मऊ करून घ्यायचे. तर ह्या ठिकाणी माझा हा उंडा मळून मस्त असा सॉफ्ट झालाय आणि सॉफ्ट झाल्यामुळे ह्याला लवचिकपणा आलाय. ह्या उंड्याला लवचिकपणा आला की मोदकांना कळ्या बनवायला अवघड जात नाही. मोदकांच्या कळ्या ह्याच्याने अगदी सुबक आणि सुंदर होतात. तर आता मोदक बनवायला घेण्या अगोदर हाताला सुरुवातीला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचंय. मोदक तुम्हाला ज्या साईजचे बनवायचे असतील त्यानुसार या मळलेल्या उंड्यातला अगदी छोटासा लिंबा एवढा उंडा घ्यायचा आहे आणि ह्याला हातावर मळून चांगलं प्लेन आणि थोडंसं चपटं करून घ्यायचंय. यानंतर ह्या उंड्याच्या बरोबर मध्यभागी दोन्ही हाताचे अंगठे ठेवायचे आणि बोटांनी ह्याची अगदी पातळ पारी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, असं ह्या पारीला असं एकाच डायरेक्शनने फिरवत फिरवत अंगठ्याच्या आणि बोटांच्या साह्याने अगदी पातळ करून घ्यायचंय. ही मोदकांची पारी शक्य होईल तेवढी पातळ बनवायची आहे, कारण ह्याचे मोदक उकडल्यानंतर ही पारी हे तांदळाचं पीठ असल्यामुळे उकडून फुगते. तुम्ही जर ही मोदकाची पारी जाड बनवली तर मोदक खाताना तुम्हाला मोदकाच्या सारणाची चव कमी आणि ह्या पिठाची चव जास्त लागेल. तर हे पहा, ही पारी अशी एवढी पातळ तयार करून घ्यायची आहे. पारी तयार करून झाल्यानंतर पुन्हा एका हाताच्या बोटांना साजूक तूप लावायचे आणि अंगठ्याजवळचं बोट पारीच्या मध्ये ठेवून पारीच्या बाहेरच्या बाजूने अंगठ्याने आणि मधल्या बोटाने याला चिमटीत दाबायचे. एका एका बोटाचं अंतर सोडून ह्याला अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या पारीला कळ्या तयार करून घेणार आहे. ह्या तयार केलेल्या कळ्यांना असं अगदी खालपर्यंत दाबून घ्यायचंय, म्हणजे मोदकाला अगदी वरपासून ते खालपर्यंत कळ्या छान पडल्यासारख्या दिसतील. पारीला अशा कळ्या तयार करून घेतल्या की ह्याच्यामध्ये तयार केलेलं सारण भरायचंय. पारीच्या अंदाजानुसार ह्या पारीमध्ये सारण भरून घ्यायचंय आणि ह्या पारीला असं एकाच डायरेक्शनने फिरून एका हाताच्या बोटांनी ह्या पारीच्या कडा अशा एका जागेवर जुळून आणायच्या आहे. उरलेल्या पिठाला असा टोकेरी आकार देऊन घ्यायचा आहे. मोदकाच्या कडा जुळवताना मोदकाच्या टोकाच्या खालच्या कळ्या चेपल्या जातात. तर ह्यांना आपण असं चमच्याच्या दांडीने प्रत्येक कळीच्या वर अशा खाचा तयार करून घेऊया, म्हणजे ह्या मोदकांच्या कळ्या अगदी वरपासून ते खालपर्यंत अगदी स्पष्ट दिसतील.
तर हे पहा, इथे आपला हा मोदक फारच सुंदर बनून तयार झालाय. तुम्ही इथे पाहू शकता, या मोदकाच्या कळ्या अगदी वरपासून ते खालपर्यंत अगदी स्पष्ट दिसताय. तुम्हाला जर मोदकांना ह्या पद्धतीने कळ्या बनवायला जमत नसेल तर अजून एका सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मोदकांना कळ्या कशा तयार करायच्या ते दाखवणार आहे. तर असा छोटासा उंडा घेऊन ह्याला अगोदर दोन्ही बाजूने तांदळाचं सुकं पीठ लावून घ्यायचंय आणि ह्याची अगदी पातळ पारी लाटून घ्यायची आहे. बरेचसे नवशिके असतात, त्यांना हातावर पातळ पारी बनवायला जमत नाही, तर त्यांच्यासाठी ही पद्धत फारच सोपी आहे. तर हे पहा, अशी ह्याची अगदी पातळ पारी आपण ह्या ठिकाणी लाटून घेतली आहे. सुरुवातीला पारीच्या मधोमध गरजेप्रमाणे सारण ठेवून घ्यायचे आणि पारीची कड पकडून पारीला हे पहा अशा पद्धतीने कळ्या तयार करायच्या आहे. हे पहा, असं ह्या पारीला एका हाताच्या बोटांनी घड्या करत राहायच्या आहे आणि दुसऱ्या हाताच्या बोटांनी या घड्यांना चिमटीत दाबून ठेवायचे. मोदकांना सुबक आणि सुंदर कळ्या करण्यासाठी ही पद्धत सुद्धा फारच सोपी आहे. नवशिक्यांना या पद्धतीने मोदकांना कळ्या बनवायला अगदी सोपं जाईल. बस तर आता ह्या पारीच्या कळ्या अशा एका जागेवर मिळून आणायच्या आहे. ह्याला असं एकाच डायरेक्शनने फिरवायचंय, म्हणजे मोदकांच्या कळ्या अगदी एकसारख्या दिसतील. तर हे पहा, इथे आपला हा मोदक देखील फारच सुंदर आणि झटपट तयार झालाय. याला सुद्धा मी चमच्याने पहिल्याप्रमाणेच खाचा तयार करून घेणार आहे. तर हे पहा, आपला हा मोदक सुद्धा अतिशय सुंदर झालाय. ज्यांना बोटांनी पारी तयार करून मोदकांना सुबक कळ्या बनवायला जमत नसेल त्यांच्यासाठी ही सुबक आणि सुंदर मोदक बनवण्याची फारच सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही सुबक आणि सुंदर कळीचे मोदक अगदी झटपट आणि अचूक तयार करू शकता. अजून एका सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मोदक बनवून दाखवणार आहे. या पद्धतीने तर तुमची मुलं सुद्धा सुंदर असा कळीचा मोदक तयार करू शकता. तर अशी ह्याची खोलगट वाटी तयार केली की ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे सारण भरायचे आणि ह्या पारीच्या कडा अशा एका जागेवर जुळून घ्यायच्या आहे. याला असा मोदकाप्रमाणे आकार देऊन घ्यायचा आहे. ह्याला असा मोदकाप्रमाणे आकार देऊन घेतला की चमच्याच्या दांडीला अगोदर थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचंय, म्हणजे मोदकाच्या पारीचं पीठ चमच्याच्या दांडीला चिटकून मोदक फाटणार नाही. बस तर हे पहा, अशा पद्धतीने मोदकाची दांडी ह्या मोदकाच्या पारीवर हळूवार प्रेस करायची आहे, म्हणजे ह्या मोदकाला खाचा पडत राहतील. बस ह्या खाचा अगदी खोलवर पाडायच्या नाहीये, त्याच्याने मोदकाच्या आतलं सारण पारी फाटून बाहेर येईल.
अगदी असं हलक्या हाताने चमच्याची दांडी या मोदकाच्या पारीवर थोडं थोडं अंतर सोडून प्रेस करत राहायची आहे. ही तर मोदकांना सुबक आणि सुंदर कळ्या बनवण्याची फारच म्हणजे फारच सोपी पद्धत आहे. असे सुबक आणि सुंदर मोदक तुमची मुलं सुद्धा अगदी सहज तयार करू शकता. तर हे पहा, आपला हा मोदक सुद्धा इथे फार सुंदर बनवून तयार झालाय. तर आज मी तुम्हाला 3 प्रकारे मोदकांना सुबक आणि सुंदर कळ्या तयार करून उकडीचे कळीचे मोदक अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवले. तिन्हीपैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही उकडीचे मोदक अगदी सहज न चुकता तयार करू शकता. तर तयार केलेले काही मोदक मी ह्या चाळणीमध्ये चाळणीच्या तळाला केळीचं पान ठेवून त्यावर हे मोदक ठेवून घेतले. तुम्ही ह्यांना एखादा सुती कपडा पाण्यात डुबवून त्याला चांगलं पिळून घ्यायचंय आणि ओला केलेला कपडा चाळणीमध्ये अंथरून त्याच्यावर हे मोदक ठेवून वाफवले तरी चालेल. तर आता मोदक उकडून घेण्यासाठी इथे गॅसवर मी या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय. मोदकांची चाळणी ह्या पातेल्यावर ठेवून ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून फुल फ्लेमवर आपण हे मोदक 10 ते 12 मिनिट वाफवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपल्याला हे मोदक वाफवायला ठेवून बरोबर 12 मिनिट होऊन गेले. हे पहा, हे मोदक वाफवल्यानंतर ह्यांना छान चमक आली आहे, म्हणजेच आपले हे मोदक ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट वाफून झाले. वाफवल्यानंतर ह्यांना बोटांनी टच करून बघायचंय. बोटांना हे मिश्रण चिटकलं नाही तर समजावं आपले हे मोदक अगदी परफेक्ट वाफून झाले. मोदकांची पारी कच्ची राहिलेली नाहीये. तर हे पहा, अतिशय सुंदर सुबक असे आपले हे कळीचे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक ह्या ठिकाणी मस्त असे पांढरे शुभ्र आणि अगदी मऊ लुसलुशीत बनवून तयार झाले. हे मोदक थंड झाल्यानंतर तुम्ही ह्यांना एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा आणि डब्याचं झाकण घट्ट लावा, म्हणजे तुमचे हे मोदक 24 तास अगदी असेच सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत राहतील. मोदकांची पिठी बनवण्यासाठी कोणता तांदूळ घ्यावा, मोदकाची पिठी कशी तयार करायची, मोदकाची उकड कशी तयार करायची, मोदकाचं सारण कसं तयार करायचं आणि मोदकांना छान अशा सुंदर आणि सुबक कळ्या बनवण्यासाठी 3 वेगवेगळ्या पद्धती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहे. तुम्हाला त्यापैकी जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही सुबक आणि सुंदर असे उकडीचे मोदक अगदी न चुकता तयार करू शकता. नवशिक्यांसाठी हा उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ फारच उपयोगाचा ठरेल, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तांदळाच्या पिठाचे परफेक्ट असे उकडीचे मोदक बनवण्यासाठी अगदी लहान सहान टिप्स सांगितल्या आहे. त्याच्याने आता प्रत्येकाला उकडीचे मोदक बनवणं अजिबात अवघड वाटणार नाही.
तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे बाप्पासाठी असे तांदळाची पिठी तयार करून पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.